श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शेकडो वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर उत्तर प्रदेशातील अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य मंदिर उभे राहत आहे. येत्या 22 जानेवारी रोजी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा या भव्य दिव्य मंदिरामध्ये होणार आहे. म्हणजेच उद्याच आपल्या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा ही या मंदिरामध्ये होणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये उत्साह आणि भक्तीचे वातावरण तयार झालेले आहे. प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने अयोध्या येथे यावं यासाठी घरोघरी निमंत्रण म्हणून अक्षदा वाटण्याचं काम काही हिंदू संघटना करत आहेत. त्यामुळे जवळजवळ सर्वच कुटुंबाच्या घरी या अक्षदारूपी निमंत्रण पोहोचून आलेले आहेत. 22 तारखेला संपूर्ण विश्वामध्ये दिवाळी सण आपण साजरा करणार आहोत. 500 वर्षानंतर भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. भारत देशातील प्रत्येकाने घर सजवायचे आहे, मंदिर सजवायचे आहेत, प्रभू श्री रामचंद्रांचं नामस्मरण करायचं आहे. अयोध्यातून प्रत्येकाला निमंत्रण पाठवले आहे आणि त्याचेच काही अक्षदा कलश प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. या अक्षदांचं काय करायचं आहे यावरती एक व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघून घ्यावा. आता बघा, आपल्याला सर्वांनाच दिवाळी साजरी करायला सांगितलेली आहे. दिवाळी साजरी करायची म्हणजे काय करायचं, तर असे सुद्धा प्रश्न आता आपल्याला पडलेले आहेत. म्हणजेच काय करायचं बघा, आपल्या घरामध्ये आपल्याला दिवे लावायचे आहेत. आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांची जर आपल्याकडे मूर्ती असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे, त्यावरती अभिषेक करायचा आहे, हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे, प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्याकडे जर असेल जवळ मंदिर आहे तर आवर्जून तिथे जाऊन तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, याला रामदिवा सुद्धा असं म्हणतात किंवा रामज्योत असं म्हणत असतात. तर हा रामदिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. बघा, प्रभू श्रीराम हे जवळजवळ 500 वर्षानंतर आता अयोध्यामध्ये स्थापित होणार आहे किंवा त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही उद्या होणार आहे. त्यामुळे आता प्रत्येकाच्या मनामध्ये अनेक अशा इच्छा असतात, त्या इच्छापूर्तीसाठी आता आपण राम मंदिरामध्ये एवढ्या लांब अयोध्येपर्यंत जाऊ शकत नाही उद्या, पण आपण आपल्या घरामध्येच प्रभू श्रीरामांचं स्मरण जर केलं तर कोणत्याही स्वरूपामध्ये ते आपल्या घरामध्ये येत असतात. बघा, ते विष्णूचं रूप असू द्या, त्यानंतर बाळकृष्णाचं रूप असू द्या, हे सर्व जे रूप आहे तर ते प्रभू श्रीरामांचेच आहे. त्यामुळे आपल्याला त्यांचं स्मरण करायचं आहे आपल्या घरामध्ये. आपण त्यांचं स्मरण केलं तर आपली जी काही सेवा आहे तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचतच असते. त्यामुळेच हा असा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. संध्याकाळी कधी तर ज्यावेळेस तुम्ही देवघरामध्ये तुमचे दिवे लावत असता तर ते सर्व दिवे वगैरे तुम्हाला लावून घ्यायचे आहे. दरवाजाच्या बाहेर छान एक दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्यानंतर हा जो रामदिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. आता हा रामदिवा कसा लावायचा तर बघा, तुम्हाला एक पंती घ्यायची आहे किंवा जो कोणता दिवा तुमच्याकडे असेल तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात टाकायची आहे. कलावा म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत असेल, लाल कलरचा धागा असतो ज्याला आपण मौली रक्षासूत्र म्हणत असतो. पूजेमध्ये ज्यावेळेस आपल्याकडे सत्यनारायण वगैरे होतं तर त्यावेळेस पूजेमध्ये आपल्या हातात बांधला जातो. तर तो जो कलावा आहे तर त्या कलाव्याची वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तूपच टाकायचं आहे. आता तूप नसेल तर तिळाचं जे तेल असतं तर ते तेल त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या मंदिरामध्ये म्हणजेच आपला जे देवघर असतं तर त्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता रोज तुम्ही देवघरामध्ये जो दिवा लावता तो सुद्धा तुम्हाला लावायचा आहे आणि हा जो राम दिवा आहे तर तो सुद्धा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली थोडीशी तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्या दिव्याला छान आपल्याला मस्त फुलांनी सजवायचं आहे. त्या दिव्याला धूप दीप अगरबत्ती आपल्याला ओवाळायची आहे, गंध फुलं अक्षदा सर्व आपल्याला ओवाळायचं आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या मंत्रांचा जप करायचा आहे. रामरक्षा स्तोत्रमचं उद्या आपल्याला घरामध्ये पठण करायचं आहे. दिवा लावल्यानंतर सुद्धा रामरक्षा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि हे सर्व सेवा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांना प्रकट करायची आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो आपल्याला जवळजवळ पूर्ण उद्या रात्रभर तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. रात्रभर नाही जळाला तरी निदान 9-10 वाजेपर्यंत तरी तो जळाला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो रामदिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. तर नक्की हा जो रामदिवा आहे तो तुम्ही लावून बघा, या उपायाचा खूप छान अनुभव तुम्हाला येईल. आणि त्याचबरोबर बघा, घरामध्ये जे काही दोष असतात तर ते सुद्धा दूर होतील. प्रभू श्री रामचंद्रांचं तुम्ही स्मरण करणार आहात, त्याचबरोबर माता सीतेचं आणि त्याचबरोबर हनुमंतरायांचं सुद्धा स्मरण करायला अजिबात विसरू नका. जय राम श्रीराम जय राम श्रीराम या मंत्राचा उद्या आपल्याला जप करायचा आहे आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.